balance sheet खराब असणाऱ्यांनी ऊस दराची स्पर्धा करू नये. कारखान्याचे balance sheet खराब असणाऱ्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ऊस दराची स्पर्धा करू नये, असा टोला आमदार बबनराव शिंदे यांनी लगावला. मोडनिंब येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आयोजित संवाद बैठकीत ते बोलत होते. गेली सहा टर्म माढा तालुक्याच्या विकासासाठी आम्ही प्रामाणिकपणे कष्ट घेतले आहेत, भविष्यातही घेणारच आहोत. पण सध्या दिशाभूल करण्यासाठी कुठे पैठणी खेळ, कुठे श्रीफळ हंडी, तर कुठे काय काय घेऊन प्रयत्न केले जात आहेत. पण माढा तालुक्याची निवडणूक ही पैशावर फिरत नसल्याचे गेल्या सहा टर्मपासून आम्ही पाहत आलोय. माढा तालुक्यातील जनता स्वाभिमानी आहे, अशा कार्यक्रमांना बळी पडणार नाही. मोडनिंबच्या रस्त्याचा, एम I D सीचा प्रश्न मार्गी लागला आहे. शिवाय व्यवहारी तळ्यात या आठवड्यात पाणी सोडण्यात येणार आहे. पुढे बोलताना आमदार शिंदे म्हणाले की, माझ्याशी रणजित भैयाची तुलना करू नका, पण जे बाकीचे उमेदवार आहेत त्यांच्याशी करा. गेली सहा टर्म माढा तालुक्यात केलेल्या विकास कामाची पोचपावती म्हणून रणजित भैयाला एकदा संधी द्या, असे आमदार शिंदे म्हणाले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, शंभू मोरे, बंडूनाना ढवळे, कैलास तोडकरी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. तर याप्रसंगी रणजितसिंह शिंदे म्हणाले की, रस्त्याचे, पाण्याचे, रेल्वेचे व तालुक्यातील ज्या ज्या अडचणी आहेत त्या दादांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात आपणही प्रयत्न करणारच आहोत. याप्रसंगी एम I D C मंजूर झाल्याबद्दल महेश पवार, बाळासाहेब पवार, वैभव शिंदे यांनी आमदार शिंदेंचा सत्कार करत एम I D सीतील जागेला जास्तीत जास्त भाव मिळावा यासाठी प्रयत्न करावा या मागणीचे निवेदनही दिले. या प्रसंगी मोडनिंबच्या सरपंच लक्ष्मी पाटील, गणेश महाडिक, औदुंबर सुर्वे, चांगदेव वरवडे, कैलास तोडकरी, शरद मोरे, ॲडव्होकेट विजय शिंदे, विशाल मेहता, सत्यनारायण गिड्डे, लक्ष्मण पाटोळे, पोपट दोबाडा, चंद्रकांत गिड्डे, रविकांत शहा, दत्ता सुर्वे, राजभाऊ मोरे, सचिन सुर्वेसह मोडनिंब, बैरागवाडी, जाधववाडी, बावी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष पाटील यांनी केले तर आभार वाल्मिक जाडकर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.